बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, बिंदास न्यूज. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता: पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील भगूर गावामध्ये आगीनं शेतकऱ्याचं पीक पूर्ण भस्मसात झालंय. केवळ पीकच नाही तर संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. यामध्ये महत्वाची कागदपत्रे, यासोबतच घरामध्ये असलेले संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले आहेत. भगूर येथील दत्तू गेनू लांडे गट क्रमांक 202 मध्ये जळीत झाले. सर्व संसारोपयोगी साहित्य जळात. रात्रीला 9:30च्या सुमारास कापसाला आग लागली. जवळपास 35 क्विंटल कापूस जळून खाक झाला. यामध्ये एक स्प्रिंकलर सेट, विद्युत मोटर, धान्य, कागदपत्र, सर्व साहित्य जळून गेले. त्यांना एक छोटीशी मदत म्हणून बिंदास फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक नवनाथ चव्हाण, सोमेश्वर जाधव या दोघांनी संसार उपयोगी साहित्य देऊन माणुसकीचं दर्शन करून दिलं.